आताच्या क्षणाची एक महत्त्वाची बातमी येते, मोठी बातमी आहे. शिवसेनेचे दहिसरमधील माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांच्यावर गोळीबार करण्यात आलाय. रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आलंय. 2 ते 3 गोळ्या त्यांना लागल्याची माहिती मिळतेय. शिवसेना नेते आणि माजी आमदार विनोद घोसाळकर यांचा मुलगा अभिषेक 2 ते 3 गोळ्या झाडल्याची माहिती समोर येतेय. दहिसरमधनं ही बातमी समोर येते. आपल्या माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकरवर हल्ला झालाय, गोळीबार करण्यात आलाय. करुणा रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आलंय. 2 ते 3 गोळ्या त्यांच्यावर झाडल्याची माहिती मिळतेय. शिवसेना नेते आणि माजी आमदार विनोद घोसाळकर यांचा मुलगा आहे अभिषेक, यांच्यावरच गोळीबार करण्यात आल्याचं पाहायला मिळत आहे. माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकरवर गोळीबार करण्यात आलाय. नेमका हा गोळीबार कोणी केला, का करण्यात आला याबद्दल अद्याप माहिती समोर येऊ शकलेली नाही. मात्र माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकरवर गोळीबार झालाय. 2 ते 3 गोळ्या झाडल्याची माहिती ही समोर येते. दहिसरमधून शिवसेनेचे दहिसरमधील माजी नगरसेवक आहेत अभिषेक घोसाळकर यांच्यावरती गोळीबार करण्यात आलाय. 2 ते 3 गोळ्या झाडल्याची ही माहिती समोर येते. शिवसेना नेते माजी आमदार विनोद घोसाळकर यांचा मुलगा अभिषेक त्याच्यावर गोळीबार करण्यात आलाय. शिवसेनेचे दहिसरमधील माजी नगरसेवक आहेत अभिषेक घोसाळकर, त्यांच्यावरती गोळीबार झालाय. अधिक माहिती जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील सध्या आपल्या संपर्कात आहेत. कृष्णात, का अधिक तपशील?
दहिसरमधले शिवसेना चे माजी नगरसेवक आणि शिवसेनेचे आमदार विनोद घोसाळकर यांचा मुलगा अभिषेक घोसाळकर याच्यावर काही वेळापूर्वीच हल्ला झालेला आहे आणि जवळपास 2 ते 3 गोळ्या त्यांच्यावर झाडलेल्या आहेत आणि त्याचबरोबर त्या जखमी अवस्थेत त्याला सध्या करुणा रुग्णालय इथं दहिसर रुग्णालय दहिसरमध्येच त्यांना दाखल करण्यात आलेलं आहे. सर्व शिवसेनेचे स्थानिक नेते त्याचबरोबर कार्यकर्ते हे हॉस्पिटलमध्ये जमण्यास सुरुवात झालेली आहे. नेमकं कोणत्या कारणास्तव हा गोळीबार झालेला आहे, कोणी केलेला आहे या संदर्भात माहिती समोर आलेली नाही, परंतु तिथला एक नामचीन गुंड आहे त्याच्या सर्व असे एक त्याच्यासोबत काही वाद जो आहे तो निर्माण झाला होता असं एक सांगितलं जात आहे आणि ते स्थानिक गुंडाकडून हा गोळीबार झाल्याचं प्राथमिक माहिती सध्या मिळते.
सध्या परिस्थिती काय आहे दहिसर त्या वॉर्डमध्ये आणि सध्या अभिषेक यांची प्रकृती कशी आहे?
अभिषेक घोसाळकर हे सध्या जखमी आहेत, गंभीर अवस्थेत असल्याचं प्राथमिक माहिती मिळते. 2 ते 3 गोळ्या ह्या लागलेल्या आहेत, परंतु या संपूर्ण प्रकरणामागे नेमकं काय राजकीय कारण आहे की वेगळं कारण आहे हे माहिती नाही. कारण अभिषेक घोसाळकर जो दहिसरचा जो भाग संपूर्ण भाग आहे, IC colony या परिसरामध्ये त्यांची पत्नी तेजस्वी घोसाळकर ह्या मागच्या वेळी निवडून आल्या होत्या, त्या नगरसेविका होत्या. कारण त्याच्या अगोदरच्या टर्ममध्ये अभिषेक घोसाळकर हे नगरसेवक होते आणि त्यांचे वडील शिवसेनेचे उपनेते आहेत, त्याचबरोबर औरंगाबादचे संपर्क प्रमुख आहेत, एकदा माजी आमदार राहिलेले आहेत आणि एक चांगले मोठे नेते म्हणून शिवसेनेत त्यांचं दहिसरमध्ये नाव आहे आणि त्यामुळे त्यांच्या मुलावर थेटपणे अशा प्रकारे गोळीबार झालेला पाहता एक नक्कीच धक्कादायक अशी एक गोष्ट जी आहे ती पाहायला मिळते, कारण येणाऱ्या ज्या निवडणुका जशा येऊ घातलेल्या आहेत तशा वातावरण देखील तणावाचं झालेलं पाहायला मिळते.
अगदी कृष्णा, जसं आता तुम्ही उल्लेख केलात निवडणुकांचा, आगामी काळात निवडणुका जवळ आलेल्या आहेत, त्यातूनच हा हल्ला झालाय अशी काही माहिती समोर येते, अशी काही माहिती मिळते आपल्याला?
सध्या तरी प्राथमिक माहिती मिळते की स्थानिक जो वाद आहे त्या वादातून ही हल्ला झाल्याचं सांगितलं जात आहे. काही त्याला राजकीय अँगल आहे किंवा नाही या संदर्भातली अद्याप तरी माहिती मिळू शकली नाही.